आव्हान सरकारसमोर आहे. अहमदनगर जिल्ह्यातील गणोरे गावात शेतकरी पुत्रांनी दूध दरासाठी सुरू केलेल्या आंदोलनाला मोठा पाठिंबा मिळताना दिसतोय. आज उपोषणाचा 6वा दिवस असून आंदोलनाला पाठिंबा देण्याकरता अकोले तालुक्यातील 10 गावांमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. दुधाला किमान 40 रुपये दर दिला जावा ही प्रमुख मागणी घेऊन अकोले तालुक्यातील गणोरे गावात शेतकरी पुत्रांनी गेल्या 6 दिवसांपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. गणोरे गावाने तर आंदोलनाला पाठिंबा दिलाच आहे, मात्र तालुक्यातील इतर गावांमधूनही सरकारविरोधात वज्रमूठ आवळली जाते. दुधाला 40 रुपये दर दिला जावा या मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा देत गणोरे, हिवरगाव, डोंगरगाव, वीरगाव, पिंपळगाव, समशेरपूर, देवठाण, वडगाव लांडगा, कळस, गुंजाळवाडी, सावरगाव पाट या 10 गावांमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला.
परिसरातला नव्हे तर उभ्या महाराष्ट्रातला शेतकरी रस्त्यावर आज 4 दिवस झाले आलेलाच आहे, परंतु या आंदोलनाच्या रूपानं अजून तीव्र आंदोलन उभं राहील.
जोपर्यंत 3585 गुणवत्तेच्या दुधाला 40 रुपये बाजारभाव मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमची ही जागा सोडणार नाही.
राज्य सरकार या आंदोलनाची दखल घेणार का? सरकार या आंदोलनाची कोंडी कशी फोडणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.